आणि जसे गुरुजी येईपर्यंत लहान पोरं फळ्यांवर खोड्या करत राहतात, माझं काही या बोर्डात अधिकृत नाव नाही, कारण सर्वात शेवटी मी सरांना, बालकू पाटील साहेबांना फोन केला आणि खास मी तुम्हा लोकांच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. आपण सर्वच वृद्ध आहोत आणि वृद्धांच्या अनेक समस्या असतात. योगायोगानं मी मंत्रालयामधून समाज कल्याण खात्यातून माजी सहसचिव म्हणून सेवानिवृत्त झालो आणि दोन हजार दहा ते बारा दरम्यान हे ॲडव्होकेट संदीप नाईक साहेब मुख्य सचिवांकडे, मुख्यमंत्र्यांकडे भांडणं करायला यायचे आणि मी माझ्या मित्रांसोबत ते फाईल पुटअप करायला होतो. आणि मी म्हणायचो, यांना काही उगीच कामं नाहीत काय, म्हाताऱ्या लोकांना गार्डन पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. पण जेव्हा आता मीच त्या रांगेमध्ये आलो तेव्हा ते दुःख आपल्याला सर्वांना समजतं. तर असू द्या, मी खास तुमच्या दर्शनासाठी याच्याकरता आलो की माझा मोबाईल नंबर अवश्य लिहून घ्या, बाकी काही माझं भाषण नाही ऐकलं तरी चालेल, कारण ते का नंतर सांगतो. साधा हिरवा भाजीपाला, नैसर्गिक आहार, याच्यातनं blood pressure, cancer, diabetes, auto immune disease, बायकांचे गर्भाशयाचे आजार, तरुण मुलींचे प्रेग्नन्सीचे समस्या, सर्व सर्व व्याधी नष्ट होतात. आणि हे मी सांगत नाही, तुमच्या नाशिकलाच आता नऊ ते पंधरा ऑगस्टला शिबिर आहे, तप सेवा सुमिरन. भारत मातेची अशी ही महान विद्या आहे की मी अठ्ठावन्न वर्षी रिटायर झाल्यावर चार पाच वर्षात हार्ट अटॅकनं मरायचं मरेल असं वाटलं होतं. गणपतीचं सारखं पोट, बी पी, डायबिटीस वीस वर्षापासून. पण माझ्यामध्ये गुण असा होता की मी लोकांचे प्रश्न समजून घ्यायचा, सारखे दौरे काढायचं मंत्रालयाचा अधिकारी असल्यामुळे, आणि म्हणून माझं पोट गणपतीसारखं झालं. पण त्याच्यात एक चांगलं होतं की घरोघरी जाऊन मी संजय गांधी, इंदिरा गांधीच्या काय समस्या आहेत, मग खऱ्या माणसाला लाभ मिळत नाही, तर ते पाहून भारत मातेनं मला पंधरा ऑगस्ट एकवीस रोजी एक शपथ दिली की बाबा आई वडील आणि मुलं यांच्यामध्ये ध्यानाच्या माध्यमातून प्रेम निर्माण होईल. आताच आमच्या मंत्रालयाच्या एका साहेबांच्या मुलीनं जीव दिला पडल्याच्या धाकापायी. म्हणजे आपण सर्व अपात्र असे पालक आहोत. तर तो एक भाग. नंतर काय म्हटलं, भारत माते आता तू मला एक हरिश्चंद्र राजासारखं वचन दिलं, तर माझ्या घरातल्या आरोग्याचे प्रश्न आहेत, दरवर्षाला पन्नास हजार विमा भरून काही तो आईवडिलांना मिळत नाही, मुलांनाही मिळत नाही, फक्त नवरा बायकोलाच. मग म्हटलं माझं कसं होईल? मग मी काय करायचं, तहसीलदारांच्या गाड्यांना सॅल्यूट ठोकायचा, म्हणजे कॉन्ट्रॅक्टवर चाळीस पन्नास हजार रुपये महिना मिळायचा. मग आता मी मोठा असिस्टंट कमिशनर रिटायर झालो होतो, पण म्हाताऱ्याला काय किंमत असतं, जाऊ दे भाऊ चाळीस हजार मिळतात ना. आला तहसीलदार मंत्रालयातल्या एका कार्यालयातून, उघडला दरवाजा, साहेब चला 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 मुख्य सचिवांकडे.
तर अशा ह्याच्यात म्हटलं भारत माते माझं कसं होईल? तर मला पहिल्यांदा विदिशामध्ये तप सेवा सुमिरन या विद्येचा लाभ मिळाला. आणि माझ्या भावाला मी म्हटलं, अरे मधू, ही विद्या अशी आहे की वीस वर्ष तरी त्या सांगलीच्या आनंदराव भिडेसारखं घोड्यासारखं टनटन करते माणसाला मरू देत नाही. मग तेव्हापासून माझा प्रवास सुरू झाला. म्हणजे चार ऑगस्ट बावीस पासून तर मी लगेच सब पुढच्या वर्षी दगडूशेठ हलवायासमोर शपथ घेतली. म्हटलं दगडूशेठ गणपती देवा, वीस पंधरा ऑगस्ट वीसशे सत्तेचाळीस पर्यंत एकशे सत्तावन्न कोटी लोकांना ही विद्या माहीत करून देईल. आज एकशे चाळीस कोटी लोकसंख्या सर्वांनाच माहीत आहे. पंधरा ऑगस्टला ती एकशे सत्तावन्न कोटी होईल. तर काय आहे ही विद्या? आता ते मंडळी येतील, मी थोडक्यात आवर्त घेतो. प्रभू रामचंद्राची सहा हजार पाचशे वर्षापूर्वीची विद्या आहे. शंकरजींनी पार्वतीला नीलकंठ पर्वतावर सांगितली आणि पार्वतीने मग त्यांना विनंती केली की हे मानव जातीला द्या. तर गोस्वामी तुलसीदास रामचरित्र मानसमध्ये शंकरजींनी दृष्टांत आणि छोट्या छोट्या कथांमध्ये ती विद्या लिहून दिली. तर गोस्वामी तुलसीदास बाराशे श्लोक लिहितात आणि शेवटच्या श्लोकात म्हणतात, मी काही बुद्धिवान नाही, मी हे काहीच लिहिलं नाही, हे शंकरजीने लिहून दिलं.
ये ताज पुस्तक है.
तर अशी ही सुप्त विद्या एकोणीसशे चोवीस साली आपल्या गंगा किनारी जागृत झाली. बद्रीनारायण त्रिपाठी, हृदयनाथ योगीजी आणि गव्हर्नमेंट ऑफिसर अखिलेशजी महाराज हे तिघे देवाघरी गेले जातात.
हाँ बोला. हाँ, नहीं, अभी अभी कार्यक्रम करने वार्षिक जितना मिला क्या?
पण एकोणीसशे चोवीस पासून त्याचं त्यांचं संशोधन सुरू आहे. आज शंभर वर्ष झाले, पण आपल्या शास्त्रात त्यातला कोणाची माहिती नाही.
नहीं नहीं, आज
आता नगरपालिका बाहेर बोर्ड लागलाय, बीपीचं असं करा, डायबिटीसचं तसं करा, काही करायची गरज नाही.
एक काम या.
मी मुख्यमंत्री, मुख्य सचिव, प्रधानमंत्री, प्रत्येक सरकारकडे आता मी आपले शक्ती लावत आहोत. विद्या एकदम सोपी आहे, म्हणून माझा नंबर आधी लिहून घ्या, मी तुम्हाला खूप माहिती पाठवेन. आणि मी भाडं घेत नाही, पैसे घेत नाही, मानधन घेत नाही, जेवणही घेत नाही. समजा यांनी म्हटलं शहादाला या, आमचे दोनशे म्हातारे लोक, चारशे तरुण पोरं तयार आहे, तुम्हाला दोन दिवस कॉलेजमध्ये इकडे तिकडे फिरवू, मी आवडीनं भाषणं देईन. तर माझं नम माझं नाव आहे गजानन वाघ, मी कल्याणला राहतो. माझा नंबर आहे आठ सात सात नऊ दोन सात पाच चार दोन सहा. मी पुन्हा इंग्रजीत सांगतो, शांतपणे लिहा किंवा नंतर मी आहोत अवेलेबल. एट सेवन सेवन लिहिलं का? एट सेवन सेवन लिहिलं, पुढे nine two seven five four मी पुन्हा एकदा सांगेन टू सिक्स. आता पुन्हा एकदा शांतपणे आता एकदाच वाचतो. Eight seven seven nine two seven five four two six. कोणाला blood pressure, diabetes, cancer, thyroid कुठल्याही बिमाऱ्या असल्या एकदम सोपी पद्धत सात दिवस आपल्याला शिकवतात. शिक्षण एकदम सोपं आहे. सकाळी एक महिना सहा वाजता एनिमा घ्या, सात वाजता ते जलधोती करा, योगासन करून अकरा वाजेपर्यंत उपाशी राहा आणि अकरा वाजता हे जे बकऱ्या खातात आणि महागड्या भाजीपाला पण नाही, साठ सत्तर ग्राम पानं, झाडांचे पानं बकऱ्या खातात ते म्हणजे जनावरं खातात ते, तर ती पानं जी आहे एक ग्लास पाणी टाकून मिक्सरमध्ये हे करा, त्याचा एक ग्लास ज्यूस काढा आणि सस्ते वस्ते बोरं, द्राक्ष, केळं, एक ग्लास द्राक्षाचा किंवा केळांचा ज्यूस असा दोघांमिळून तो प्या, दोन्ही ज्यूस. दिवसा कच्चं सलाड खायचं आणि खूप फळं खायचे आहेत. चार वाजता एका कारल्याचा ज्यूस प्यायचा आहे आणि सात वाजता जेवण असं करायचं आहे, एक भाकर, तीन वाट्या भाजी, एक वाटी डाळ. इतकंही सोपं प्रमाण आहे. याचं नाव आहे तप. आणि सेवा म्हणजे तुम्ही आपण जे करत आहोत निस्वार्थपणे समाजाची, ती झाली सेवा. कुण्या मंदिरात करतो, कुण्या मित्राच्या लग्नात, कुण्या पूजेमध्ये. आणि सुमिरन म्हणजे आता आपण तर वृद्ध आहोत, आपल्याला सुमिरन सांगायची गरज नाही. पावलं पावले अपमान होतो आपण घेत असं नजरेआड करतो तो, तर ते सुमिरन. तर याचे दिल्लीवरती जी संस्था आहे महिन्याला दोन दोन शिबिर आयोजन करते. पुण्याला नऊ ते पंधरा ऑगस्ट शिबिर आहे. ज्योती माहुलकर ही मॅडम ते शिबिर चालवतं. आणि नाशिकला हेमांगी पाटील मॅडम आहे, ती तेवीस ते सत्तावीस ऑगस्ट या काळात शिबिर घेणार आहे. मला तुम्ही व्हॉट्सअप केलं, मी सर्व डिटेल्स पाठवीन. तुमच्या घरातले तरुण नातवंड किंवा पोरं जे आहे ते व्हॉट्सअपवरूनही माहिती काढू शकतात. आणि मी तुम्हाला फक्त अगोदर एक दीड मिनिटाची क्लिप ऐकवतो. त्याच्यामध्ये त्या बाईला शिवर म्हणजे इन्शुलिन आणि ब्लड आले का आले का नाही आले की आपलं बंद, शाळेतलं बरोबर आले की बंद आपलं, कारण मेन काम होऊन गेलं आता. तर मी एक फक्त दीड मिनिटाची क्लिप ऐकवतो आपल्याला, दाखवूया लवकर येते. आणि सौंदर्य एवढं वाढतं की तुमच्या नातींना मुलींना ब्युटी पार्लरला जायची गरज. एका म्हाताऱ्या बाईची क्लिप आहे फक्त एका मिनिटाची, विदर्भीयन आवाज आहे, ऐकून घेऊया.
होणार होता. लेखनवाडी राहते. मला दहा वर्षापासून.
आणि अकोल्याची स्वप्नील वाटची ट्रीटमेंट होती. मला महिन्याच्या महिन्यात दवाखान्यात जावं लागे. महिन्याच्या महिन्यात पाच हजार रुपये लागत. सहा महिन्यातून सगळ्या टेस्ट करावं लागत. शुगर, बीपी, किडनी हे बाकीचे सगळ्या टेस्ट करावं लागत सहा महिन्यातून. तर त्याचे खर्च वेगळा लागे, जायचा वेगळा. आणि तरी मी तब्येत काही चांगली नव्हती राहत. चारशे पाचशे शुगर राहत होतं. गोळी, इन्सुलिन. इन्सुलिन किती होतं काकू? सकाळी पंधरा, दुपारी दहा आणि संध्याकाळी पंधरा. सकाळची एक गोळी आणि संध्याकाळची एक गोळी. आणि ते रक्त घट्ट होतं, ते रक्त बदल करायची वेगळी गोळी, टॉनिकची वेगळी गोळी, ह्या अजून वेगळ्या गोळ्या होत्या. पण आता ते शिबिर केलं मी तेव्हापासून मला काही घ्यावं लागत नाही राहिलं. गोळी नाही, इन्सुलिन नाही. स्वतः डॉक्टरनंच इन्सुलिन बंद केली. डॉक्टर म्हणत तुम्हाला आता डबल तपासायची नाही घ्यायचं काम नाही, असं काय घेऊ म्हटलं.
आईचा आहार पहा.
काही नाही बा, आरोग्य शिबिर केलं, लोक सेवा शुगर किती केले म्हटलं, दोन केले, दोन झाले म्हटलं, अजून तिसरं व्हायचं आहे म्हटलं. आणि आता याची पण म्हटलं आम्ही वर्षाच्या वर्षात कुठं असलं की ते सोडणार नाही, ते सुरूच ठेवू. सकाळी आपलं अकरा वाजेला काही घ्यायचं नाही, अकरा वाजता ज्यूस घ्यायचं, मग साडेबारा वाजता सलाद, मग एक दीड वाजता काही फळं गिळं घ्यायचे, चार वाजता थोडासा नाश्ता करायचा, संध्याकाळी जेवण, भाजी पोळी जेवण.
तर संपलं.
त्याच्यानंतर नाही.